इस्लाम धर्मात पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जन्मदिवसाला मोठं महत्त्व आहे. पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिन ईद मिलाद उन नबी म्हणून साजरा करण्यात येतो. ईद मिलाद उन नबीच्या दिवशी घर आणि धार्मिक ठिकाण आकर्षक रोषणाईने सजवल्या जातात. प्रार्थना केली जाते. ठिकठिकाणी मिरवणूक काढल्या जातात. या दिवशी हजरत मोहम्मद यांच्या पवित्र वचनाचं कुराणाचं पठण केलं जातं. इस्लामामध्ये दान करायला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे ठिकठिकाणी ईद-ए-मिलाद उन नबीच्या निमित्ताने आजच्या दिवशी अन्नदान करण्यात आले. मुस्लिम समाजाच्या वतीने अकोला शहरातील फते चौक, मोहम्मद अली चौक, फुले नाट्यगृह, गांधी चौक, जुने शहर मार्गावरून मोठा जुलूस काढून ईद-ए-मिलाद उल्हासात साजरी करण्यात आली. आज गुरुवार रोजी मिरवणूक शहराच्या मुख्य मार्गावरून प्रस्थान करीत मुस्लिम समाजातील धर्मगुरूंसह निघालेल्या मिरवणूकमध्ये मुस्लिम समाजातील प्रत्येकजण, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक सर्व अत्यंत शिस्तीने सहभागी झाले. यावेळी पवित्र मक्का मदिना मस्जिदची तयार केलेली प्रतिकृतीने समस्त जनतेला आकर्षित केले होते. मिरवणूकच्या मार्गावर विविध ठिकठिकाणी विविध संघटना, पक्ष यांच्या वतीने नाश्ता, चहा, पाणीची व्यवस्था करण्यात आली होती. विविध घोषवाक्य मिरवणुकीत लहान चिमुकल्या मुलांकडून दुमदुमत होते. शेवटी सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन जय हिंद चौक परिसरात या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी नौशाद पटेल, अकोला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.